तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत, आपलं युट्यूब चॅनल शुभ्स व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बऱ्याच गोष्टी होत्या त्या काय मी पुढे घेणार नाही, कारण जे झालं ते गेलं. आता परत नवीन काहीतरी स्टार्ट करूया व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, आज गणपती विसर्जन होतं, त्यामुळं विचार केला की काय शूट न करता आलं आणि कुठं जाता पण नाही आलं, कुठे येता पण नाही आलं. म्हणून म्हणलं दहाव्या दिवशी गणपती निघतात. आज म्हणजे एक दिवस वाढवलं परत ह्या वर्षी, काय माहिती, पण ते शास्त्रानुसार सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून आपण आज चाललोय मुंबईला, तर ते आपण आज कव्हर करूया. तर टाइम न जास्त घालवता, न तुम्हाला पकवता आपण आता निघूया. चला. तर आता बरेच आमच्या इथले पण गणपती निघालेत, ते पण दिसत आहेत. तर रस्त्याने मला ते पण कव्हर करत जाऊया.
चालता तर रोज
तर शिरोण्यातनं मी निघालोय, माझ्या सांगते आहेत रोहित, आणि रोहित पण येतो माझ्या सांगते. तर शिरोण्यातले दोन गणपती आपण बघितलेत, आता माहित नाही तर पुढे किती बघायला भेटतील, बघत बघत जाऊया आपण पण. दोन पैकी पहिला जो हा गणपती तो आहे शिरोण्याचा आपला राजा, आणि दुसरा जो आहे एक मंडळाचा आहे. मस्तपैकी आम्ही तिथून चालत आलो, आम्हाला काही गाडी नाही भेटली. मस्त आम्ही पंख्याची हवा खात खात मस्तपैकी पनवेल ट्रेन आलेली आहे आमच्या पाठीमागे. तर पनवेल ट्रेन लागलेली आहे, <laughs> ही पनवेल ट्रेनच आहे. आणि आता इकडे येणार आहे कुठली आपली सी एस टी.
प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है।
मी आता उतरलो होतो परळमध्ये, तर ऍक्च्युली आम्हाला थोडं अपडेट भेटले की भायखळ्यामध्ये तर लालबागचा राजा आहे, तर आता तिकडंच चाललोय. आणि गेलो तर आपण बघूया, जेवढं होईल तेवढं कव्हर करूया. आवाज खूप येतोय, ट्रेन पण आले. तर आता हीच ट्रेन पकडून आपण आता पुढे चेंज पकडली नाही तर भायखळ्याला उतरूया. तर लोअर हा सॉरी कुठं आपण आता चिंचपोकळी, चिंचपोकळीला उतरलोय आणि जसं आता खालती चाललोय बघूया काय होतंय. तर इथून मी आता बाहेर निघतोय, आता अंदाज तर पकडलाय, पण इथंच आसपास कुठेतरी असेल असं मला वाटतंय, कारण लाईव्ह तर चालूच आहे, पण लाईव्ह बघणं, आपण स्वतः लाईव्ह बघणं खूप फरक असतो. म्हणलं अँड्रॉइड पिऊ एनर्जी येईल आपल्याला.
मला नाही दिलं, मी मला काहीच दिलेलं नाहीये.
पण झाले कसं माहिती आहे का, पूर्ण एक मस्त पाणी वाटतं बर्फाचं.
हा, खूप म्हणजे खूप फक्त पाण्याचा पैसा इथे घेतलेला आहे.
आणि आणि कॅश आणि ऑनलाईन केलेलं आहे आता, मी म्हणलं होतं करतो.
जाऊ द्या, भावाला आम्ही डिस्काउंट देतोय आज.
हम्म
बोला.
पंधराचा आहे ना पण.
तर ज्यूस पिऊन झालेलं आहे. आता मी रस्त्यावरती जस्ट येतोय. आता अजून आम्हाला अंदाज नाही राईटला आहे का लेफ्टला आहे, पण बघू.
Lalbaugcha Raja दाखवेल तुला मी.
तर आता आपण जस्ट पोहोचलेलो आहे ह्या साईडला. तर गणपतीची मूर्ती खूप छान दिसते. आता ऍक्च्युली आयडिया नाही आता हा कुठला आहे, आज चिंतामणी आहे का चिंचपोकळी आहे,
व्हिडिओ कॉल कर लवकर.
एवढी आयडिया नाहीये, पण मूर्ती खूप सुंदर आहे. ह्या साईडून येतोय ते खूपच सुंदर दिसते मूर्ती देवाची. त्यांच्या पाठी एक आहे मूर्ती, ही पण खूप सुंदर आहे. तर ही मूर्ती जी दिसते खूप सुंदर आणि पाठीमागची पण मूर्ती जी आहे ना खूप सुंदर आहे. तर आता इथून पुढे चाललोय. आम्हाला पहिला दर्शन झालेलं देवांचं. ह्या मंडळाचं नाव आहे.
हो काय बघ, एका मागे एक.
पाठीमागे एक मूर्ती येते आणि बाप्पांचं आम्ही दर्शन घेतोय खूप मस्तपैकी. आणि पुढे पण आहेत मूर्त्या, तर जाऊया आपण. पूर्ण मुंबई बोलू नाही शकत, मुंबईच्या पण खूप बाहेर बाहेर माणसं इथं आलेले आहेत गणपती बघण्यासाठी. मुंबईचे ते गणपती फेमस आहेत सगळीकडेच आणि आपण तेच बघायला आलोय. आणि जे पण गणपतीतून येत आहेत त्यांच्यासाठी म्हणजे त्यांच्यावरतून जे वर्षावर जे आपण जे टीव्ही मध्ये बघतो जे करतात हे हर एक स्पॉट वरती त्यांनी ठेवलेले आहेत सगळ्यांसाठी, स्वागतासाठी सगळ्यांच्या. याच याच रूटने मी सरळ सरळ चाललेलो आहे.
आपण पलीकडे जाऊया.
तर पाठीमागे मला गणपती दिसत आहेत. तर हे गणपतीचं मंडळाचं नाव आहे भायखळ्याचा भालचंद्र या मंडळाचं नाव आहे. मूर्ती खूप सुंदर आहे. कुठली कुठली वाली कुठली लाईन? अच्छा, इथून आता पूर्ण आता लाईनच आहे सगळ्या गोष्टीची. आता गणपती स्टार्ट झाला. तर अजून एक मंडळ आपण कव्हर करतोय या साईडचं. मूर्ती खूप चांगली आहे आणि पब्लिक फुल एन्जॉय करते इथं. गणपती बाप्पा आपले जसं आता भायखळ्यात एंट्री केलेली आहे आणि काय आणि आता समोर मला थोडा अंदाज आहे की ह्या साईडलाच आहे, पुढेच का. तर लालबागच्या राजा आपण बघायला खूप अचूक आहे लाईव्ह मध्ये. हा तो जो आहे ते समोरच आहे गणपती बाप्पा. वैशिष्ट्य आहे, वैशिष्ट्य रेशम दोरावर लोक घोड्याच्या मूर्ती. या साईडला तुम्हाला दिसत असेल खूप खूप रश दिसतंय, कारण मुंबईचा राजा लालबागचा राजा हा आपल्या समोरच आहे आणि काही क्षणातच आपण तिथं जाणार आहे. बाकीच्या मंडळ आपल्या रुल्ली म्हणजे रस्त्यावर दिसत आहेत.
लालबाग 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 लालबाग.
हा जो तुम्हाला प्रकाश एवढा जो दिसतोय ना तो फक्त लालबागच्या राजासाठी आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. आता दोनच सेकंदामध्ये आपण तिथं पुढे चाललोय आणि तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करेल सगळ्या साईडने. सेक्युरिटी लालबागच्या राजाच्या पाठीमागे सेक्युरिटी खूप असते. मी आज फर्स्ट टाइम आलो इथे, म्हणजे काहीतरी वेगळं बघायला भेटतंय आणि खूपच खूप वेगळं आहे. लालबागचा राजा लाइटिंग इथं पूर्ण असं वाटतं दिवस झाले एवढी लाइटिंग आहे. आणि पब्लिक चेकआउट पब्लिक तर बाबा बाबा खूप. ऍक्च्युली ना इथे पण लाईन लागलेली आहे, आता काय सांगू तुम्हाला, एवढी गर्दी आहे. हे बघा, हे इकडे बघा, इकडे बघा. आता थोडं हळूहळू पुढे पुढे चाललं तर आपण जवळ नाही घेऊया. सर सरकतायत थोडे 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 थोडे.
लालबागच्या राजाची.
मोरया मोरया लवकर या. विजय असो.
लालबागच्या राजाची लवकर या.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
नको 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 नको.
ही बघा गणपतीची धक्काबुक्की चाललेली आहे, नागरिकांची पळापळ चाललेली आहे इथे.
आई
ओ my God, आम्ही पडलो.
चला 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 चला.
त्याला पकड. अरे ना व्हिडिओ कॉल करतो लालबागला नंतर.
आला का नाही काय माहिती.
व्हिडिओ कॉल उचल, व्हिडिओ कॉल तो नेटवर्कच गेला इथे. हो फेका इकडं. मूर्ती हलते बघ एवढी गर्दी बघ.
हा
शुभ्या मोबाईल ते खिशात चल निघू आतमध्ये.
यार मित्रांनो खूप गर्दी वाढलेली आहे. अरे देवा, अरे काय आहे, काय आहे? कुठेतरी गावात पाठी तरी लावा. ए, कोणाला आवाज द्यायचा?
ए बाहेर काढ, बाहेर काढ त्याला. कोण आहे तो?
पाणी शिलक, पाणी शिलक.
कॅमेरा असा का झालाय माझा? काय इकडे ना, इकडे इकडे पुढे दे ना.
चल असू दे. पुढे लेफ्ट चल, लेफ्ट जरा लेफ्ट मार पुढे चल.
हो लवकर ये.
एक मिनिट, आम्ही आम्ही बाहेर जातो.
पुढे पुढे.
जरा वरती, इथं वरती जरा, म्हणजे आपण हलू नाही.
आता तिथून परत आम्ही बाहेर आलो.
आपण सेफ, आम्ही आता आम्ही सेफ झोन मध्ये आहोत.
आता त्या साईडून आम्ही परत बाहेर आलो, तर परत तिथून आम्हाला समोर लालबागचा राजा दिसतोय. हे आमची हालत बघा ना काय झाले, सगळं भिजले,
माणसं मारतात ते पूर्णपणे, धक्काबुक्की मारतात ते.
लय मारले.
इथं कोणाची केअर केली जात नाही.
हा अजून काय?
इथं मारते, इथं मारते.
अरे अरे चला चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
चला चला चला,
हे काय
हळू, दगड दगड दगड. बघा, गर्दी बघा, गर्दी बघा.
चाललंय? तिथून पुढे आल्यावरती बऱ्याच ठिकाणी हार लावलेले आहेत.
राजाची,
तिथे पैशाचा हार आहे आणि तिथे हार लावले सगळ्या गोष्टीचे. आणि आम्ही पण आता थोडं पुढं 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 चाललोय, कारण बाकीच्या पण गणपतीचे आम्हाला दर्शन करायचंय.
राजाची.
तर जेवढं होईल तेवढं आपण दर्शन घेऊन पुढं पुढं निघूया.
तर थोडं पुढे आल्यानंतर आम्हाला केळाचा प्रसाद भेटलेला आहे.
आम्हाला केळे भेटले.
तर थकलो पण होतो आणि मग बसलो. आता आपण कुठे आहे?
आता आम्ही भायखळा स्टेशन म्हणजे गिरगाव रस्त्यामध्ये आहोत. अरे छोटू इधर आ, या हे करा, आमचा दोस्त आहे. अरे रेडी चालू या.
तर गिरगावच्या रस्त्यामध्ये थांबलो होतो आम्ही, चाललो होतो गिरगावलाच. तर म्हणलं पुढे जाऊन तेवढ्या गणपती दर्शन करता येईल तर करूया, थोडं खाऊया.
बिनचाटे परत आलेला आहे.
हे देखो, तर थोडं केळं खाऊन पुढे निघूया म्हणलं.
यांनी दोनदा केळे घेतले, यांनी दोनदा केळे घेतले, यांनी डबल डबल केळे खाल्लेले बघा.
हे
अबा के अख्खं तोंडात केळ टाकलेलं यांनी.
मगापासून इथे दीड तास झालं चालू आहे. आम्ही आता ग्रँड रोडमध्ये आहे आणि हा सर्कल आहे ग्रँड रोडचा. इथे पण आता पुढे गणपती गेलाय आणि बाकीच्या गणपती आता विसर्जन होऊन परत घरी चाललेत आपापल्या. तर आता आम्ही चाललो इथून सरळच्या रस्त्याने लेफ्ट साईड मारून. तर पुढे जाऊन बघूया जर कुठला गणपती दर्शन होतं तुम्हालाही दाखवतो मी.
तर आता आपण गिरगाव चौपाटीला आलोय, आता आतमध्ये चाललोय आणि आतमध्ये कुठेतरी एका साईडला उभा राहून सगळं बघायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आम्हाला जर सगळं बघायला भेटलं तर, तर बाकी गर्दी तुम्ही बघाच, खूप गर्दी आहे.
वरती वरती ते वरती दाखव त्याला.
हे, उडवा उडवा,
झूम कर, झूम कर, झूम कर. आला आला.
वा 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 वा, मोरया मोरया.
टाकत राहा. गाडी आहे. डाल डाल डाल. अरे संपले जास्त संपले वाटतं.
संपलं काय?
अरे गाडी मागे आपली. ए जास्त लाग, जास्त लाग. फोडून काढ ना, फोडून काढ.
तर आता आम्ही गिरगाव मध्ये आलो होतो, आतमध्ये जस्ट एंटर केलंय आणि माझ्या पुढे जे आहेत ना खूप साऱ्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या, खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि ते पण अशा भव्य भव्य आणि मोठ्या मोठ्या खूप आहेत मूर्त्या. तर इथे चेकआउट करा तुम्ही, तिथून जेवढं होईल तेवढं दिसतंय, परंतु सगळंच कव्हर होणार नाहीये. तरी आपण बघू, प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतोय.
काशी झाली बघ, काशी झाली बघ,
हम्म?
काशी झाली बघ. तुझा हात तुटला बघ पुढे.
नाही. हम्म. हम्म. हम्म.
त्याला घे ना.
बघितलं बघ. चल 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 चल.
हम्म
तेजू कायला मागं बघ, ज्योतिबाला गेले.
हम्म हा ज्योतिबाला ते तुला.
तेजू कायला मागं बघ, ज्योतिबाला.
हा, मग तेच बाहेर पडलो.